आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माधवनगर रोड येथील जलशुद्धीकरण केंद्र सांगली येथे अग्निशमन केंद्राचे राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते माननीय खासदार विशालदादा पाटील आमदार इद्रिस नायकवडी सत्यम गांधी आयुक्त यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं महाराष्ट्र अग्निसुरक्षा अभियान अंतर्गत प्राप्त निधीतून सांगली माधवनगर रोड माळाबंगला जलशुद्धीकरण केंद्र येथे अग्निशमन केंद्र एफ एस दोन व हनुमान नगर येथे अग्निशमन केंद्र एफ एस तीन बांधणं व चार नवीन अग्निशमन वाहनं खरेदी करण्यात आली शासन निर्णय पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अग्निशमन व आपत्कालीन सेवांचे से बळकटीकरण करण्यासाठी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये सांगली शहरातील माधवनगर रोड येथे माळ बंगला अग्निशमन केंद्र एफ एस दोन टाईप व सांगलीमधील हनुमान नगर मनपा एस टी पी जवळ अग्निशमन केंद्र एफ एस तीन बांधण्याकरिता व नवीन चार अग्निशमन वाहनं खरेदी करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र अग्निसुरक्षा अभियान अंतर्गत सत्तर टक्के शासन निधी व तीस टक्के महा निधीनुसार चार कोटी पंच्याण्णव लाख निधी मंजूर झाला होता त्यापैकी शासन हिस्साचे सत्तर टक्के रुपये तीन कोटी सेहेचाळीस लाख पन्नास हजार पैकी पहिला टप्पा हा रुपये दोन कोटी पन्नास लाख इतका निधी वितरित करण्यात आला त्यामधून चार वाहनं अग्निशमन विभागाकडे दाखल झाली आहेत एफ एस दोन प्रकारच्या अग्निशमन केंद्रात तीन अग्निशमन वाहन व वा दोन जीप असं स्वरूप आहे हे अग्निशमन केंद्र चोवीस तास सुरू असल्यामुळे शहरातील तसेच नजीकच्या माधवनगर ग्रामपंचायतीच्या मोठ्या असलेल्या बाजारपेठेत शेजारील ग्रामीण भागात तात्काळ प्रतिसाद देण्यासाठी सदर अग्निशमन केंद्रांचा महत्वाचा उपयोग होणार आहे अशी माहिती मुख्य अधि अग्निशमन अधिकारी सुनील माळी यांनी दिली आहे यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे उप स्मृती पाटील कार्यकारी अभियंता शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण मालमत्ता अध्यक्ष धनंजय हर्षद महेश अभियंता मालवत्ता विनायक शिंदे सचिन सागावकर ऋतुराज यादव स्वच्छता निरीक्षक इत्यादी उपस्थित होते स्टेशन महत्वाचं होतं तर कशा प्रकारचं नियोजन या फायर स्टेशन मध्ये असणार आहे आणि इथून काय काय कामकाज चालणार आहे महाराष्ट्र त्याच्यामध्ये चार अग्निशमन वाहन दोन रेस्क्यू आहेत स्टाफ क्वार्टर ऑफिस आणि महा अग्निशमन केंद्र ह्याचं काम आज पूर्ण झालेलं आहे स्टाफ क्वर्टरचं काम आता काही दिवसात सुरू होणार ते पण लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू सांगली मिरज कुंकवड महानगरपालिकेला सक्षम आणण्यासाठी हे उपक्रम फार इम्पॉर्टंट आहे आणि आज पूर्ण झालेला आहे कशाप्रकारे आता इथून सेवा असणार आहे इथं गाड्या किती असणार आहेत किंवा कर्मचारी कसे असणार आहेत इथे आम्ही टोटल रेस्क्यू वॅन एक आणि मोठी गाडी एक ठेवणार आहे आणि इथे वॉकी टॉकी प्लस कंट्रोल रूमचा नंबर प्लस आपला स्टाफ हे सगळे ट्वेंटी फोर एक्सन युक्ती राहील सध्या महानगरपालिकामध्ये अग्निशमनमध्ये आम्ही आणखी स्टाफ वगैरे पुढच्या एक दोन महिन्यात वाढवणार आहोत उंच इमारतींच्या संदर्भात आता पालकमंत्री महोदयांनी उल्लेख केला वाहनांच्या साठी मागणी आपण केली के के की किंवा कधीपर्यंत वाहनासाठी मागणी पीटीएल वाहनांची मागणी आम्ही शासनाला पाठवलेली आहे हो आणि कॉस्ट जवळपास वीस कोटीच्या जवळपास येत आहे कारण ट्वेंटी फोर स्टोरी बिल्डिंगला ते उपयुक्त असतात पालकमंत्री महोदयांनी सांगितलं आहे हे पाठपुरावा करून आज महिला बचत गटांच्या सुद्धा वाहनांचं लोकार्पण झालेलं आहे नेमकी संकल ती संकल्पना काय आहे ती संकल्पना अशी आहे की महिला बचत गटांना काही रोजगार भेटला पाहिजे शासनाची जे स्कीम आहे अन्युएल एम नॅशनल अर्बन लाईव्हिहूड मिशन त्याच्या अंतर्गत शासनाला डायरेक्शन आहे की महिला बचत गटांना आपण कचरा उचलण्यासाठी काम वगैरे देऊ शकतो ते आता आम्ही दिले की आहे पुढच्या भविष्य भविष्यात काही काळात आम्ही यांना अजून किती सक्षम बनवता येईल त्याच्याबद्दल पण काम करणार आहोत आत्ताच पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की तुमच्या काम काम कामकाजाबद्दल सांगितलं भ्रष्टाचारमुक्त काम तर काय वाटतं आहे काय संदेश द्याल तुम्ही कर्मचाऱ्यांना नाही मी एकचं काम नाही आहे टीम टीमवर्क आहे आणि मला असा पूर्ण विश्वास आहे की महानगरपालिका टीम म्हणून काम करणार आणि सांगलीच्या जनतेसाठी भविष्य कसा उत्तम करायचं त्याच्याबद्दल काम करणार